कोणताही सण असू दे किंवा वास्तुशांती असू दे, गारव्याचा कार्यक्रम झाला की चटण्या आल्याच आणि संक्रांतीला आवर्जून ह्या चटण्या करतातच. तर भोगीसाठी ही चटणी बनवली जाते, कारळ्याची चटणी. काळे तीळ, तर आपल्याकडे त्याला काळे तीळ म्हणतात. हे काळे तीळ मी भाजून घेते गॅसवर, अगदी मंद गॅसवर छान फुलतात, असे फुलवून घ्यायचे आहेत आपल्याला. गॅस कमीच ठेवायचा आहे. तीळ भाजून झाले, आता मी अर्धाच चमचा तेल घेते. त्याच्यात बघा खडे मसाले मी थोडेसे घातलेले आहेत आणि त्याच्यानंतर तीळ घालते आणि बडीसोप पण आपल्याला थोडीशी घालायची आहे. शेंगदाणे घालते मी चवीसाठी आणि हे सर्व आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. एक तमालपत्र छोटंसं घातलेलं आहे, त्याच्यात मी मीठ घालते, लाल तिखट आणि हळद घालायची आपल्याला, थोडंसं हिंग पण घालायचं आहे. आणि हे सर्व अगदी गॅस बंद केला आहे आता आणि मसाले जळतील ना, मग आता गॅस बंद केला आहे, ते सगळं गार करायला ठेवते. त्याच्यानंतर अगदी थोडंसं तेल घेतलं आहे, त्यात लसणाच्या आठ दहा पाकळ्या घातल्या आहेत, त्या थोड्याशा फिरवून घेते. त्याच्यानंतर खोबऱ्याचा किस घालायचा आहे आपल्याला, वाळलेल्या खोबऱ्याचा, आणि तो पण मंद गॅसवर भाजून घ्यायचा. आणि हे सर्व गार केले मी आता. तर कारळे पहिल्यांदा तसेच आपण बारीक करून घ्यायचे आहेत. त्याची पावडर कशी झाली बघा, अगदी छान पावडर होते. ती मी एका ताटात काढून घेते. त्याच्यानंतर आपल्याला शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. चालू बंद चालू बंद स्थितीत आपल्याला शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत आणि ते पण आपल्याला त्या कारळ्याच्या मिश्रणात मिक्स करायचे आहेत. त्याच्यानंतर खोबरं आणि लसूण आहे ना, ते पण घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि ते पण बारीक करून घा घालून घ्यायचं आणि ते पण त्याच्यात घालायचं आहे. अगदी छान चटणी होते, चवीला रुचकर आणि अगदी मस्त संक्रांतीची शोभा वाढवते भोगीची भाजी आणि दोन ह्या चटण्या झाल्या की आपली भोगी खूप छान होते आणि सणावाराला ह्या चटण्या ताटात छान वाटतातच. आता आपण शेंगदाण्याची चटणी करूया. तर शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत मंद गॅसवर आणि शालिनी डॉटर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याच्यानंतर मध्येच तेल घालायचं शेंगदाण्यात, त्याच्यात जिरे घालायचे आहेत, खडे मसाले घालायचे आहेत, बडीसोप घालायचे आहे आणि लसूण घ्यायचा आहे घालायचा आहे आणि अगदी छान असं परतून घ्यायचं आहे. अगदी मस्त छान मंद गॅसवर हे सर्व भाजून घ्यायचं आहे आपल्याला. लसूण जर कच्चा राहतो असं वाटलं तर परत एकदा बाजूने शेंगदाणे करायचे, मध्येच लसूण थोडासा मंद गॅसवर भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला मसाले टाकायचे आहेत, मीठ चवीनुसार, हळद आणि लाल तिखट. आता गॅस मी बंद केला आहे, मसाले जळू नयेत म्हणून. आता गार झाले की आपण याची चटणी बनवून घेऊया. हे पण मिक्सरमध्ये मी घालून चालू बंद चालू बंद स्थितीत घालून अगदी मस्त याची चटणी तयार करून घेते. अगदी क्वांटिटी मी तुम्हाला कमी दाखवलेली आहे. आता आपली शेंगदाण्याची चटणी पण तयार आहे. चवीला अप्रतिम आणि इतका सुगंध छान येतो ना, तर शालिनी डॉटरला तुम्हाला नक्की सबस्क्राईब करावंच लागेल. तर अशाच रेसिपी पाहत जा.